बघत बसलाय, काम कधी करायचं रे बाळा?
अगं आता केलंय काम, म्हणलं आता मॅच चांगली ह्याच्यात आली मोड मध्ये, म्हणून म्हणलं जरा बघावं. थोड्याच वेळावर राहिले त्या.
काय त्या मॅचचं जरा मला तर सांग समजून, मला बी बघायला बसून.
काय नाही, टी ट्वेंटी मॅच आहे वीस ओव्हरची, भारत आणि ऑस्ट्रेलियाची. आता सूर्यकुमार यादव आणि शुभमन गिल बॅटिंग करतोय बरं का, आणि नेथन ॲलिस बॉलिंग टाकतोय.
हं. हं.
हा जरा पाऊस आलता मागा, त्यामुळं वीस ओव्हरची मॅच असते ती अठरा ओव्हरची केली.
भारी वाटते यार इथं आंब्याची सावली आणि ही बाज, आणि घरी तर नको वाटायला लागले बसाय मला, इथंच निवांत बस वाटायला लागले येऊन.
कसलं होय अगं मम्मी. आणि काय गार सावली, एकदम गार सावली आणि मॅच पण चालू आहे, त्यामुळे एकदम शांत झोप वाटायला लागले.
आणि बाजावर बसण्याची मजा वेगळीच आहे बरं का Prasad.
असं
<laughs> झोपून जमत आहे.
जीवाला सुख वाटायला लागले, एसीत बसले वाटायला मला तरी
इशी माग सारखी इशी ही असली हवा भारी आहे नुसती.
गार. आणि आंब्याने एकदम आंब्याने की कस केलंय बघ की वर गेलोय इथं आपल्याला झोपायसाठी लय भारी झोपायसाठी इथं जागा केली अगं मग.
गुंपन गुंपन केले आणि केले आंब्यानं, लय भारी केले यार आंब्याचं. आणि आता आंब्याच्या सीझन मध्ये जर ह्याला आंब लागतील, ह्या वर्षी लागलं नव्हतं का नाही बायाला आंब?
मग काय ह्या वर्षी लागलेलं पण थोडं लागले, एक पाठीभर दहा पंधरा आंबा निघलेलं, पण आंबा लय क्वालिटी आहे बरं का. हे मी क घरी तयार करून लावली लावलेली आहे ती.
क्वालिटी चांगली होती ह्याची, म्हणजे रोप आपण घरी तयार करूनच लावलेली ती.
म्हणजे काय केलेलं माहिती आहे, आपण आंबा खाऊन टाकतो का नाही, त्याची कुई असते की कुई, ती कुई आणून बांधाला बाबानं पुरलेले आहे, त्यामुळं.
हा हा.
आणि परत लॅटर पण हातरलंय बाबा.
आणि कसं आहे माहित आहे का भाया, एवढं लक्षात घे, बाबा आपलं कुठलं जर झाड लावलं तर कधीच त्याचं वाया जात नाही, ते झाड येतच मग
नाही नाही, सारखं ड्रीप चेक करते तर त्याला पाणी सोडते तर खत सोडते तर
सारखं. आणि लावलंय म्हणून त्याच्याकडे बघितलं नाही म्हणून नाही, लावलं की त्याच्या माग सारखं झाड मोठं होस तर त्याला सारखं पाणी सोडायचं.
सारखं सारखं. आणि आता गेल्या वेळेस आंबा कमी लावले तर ह्या वेळेस शेणखत टाकलंय, पाचरूट टाकलाय,
आणि बाग बी चांगली फुटली बघ.
मग लय भारी. आणि बागाचं आम्ही किती वेळा शेंड मारले तुला माहिती तर आहे का, आठ नऊ वेळा शेंड मारलं तर आम्ही बागाच.
काय काय करता हो काय काय नाही म्हणून तर म्हणलं जरा बघा यो बाबा बी म्हणलं जरा याचा फेरफटका मारून जरा रानात म्हणून तर आली बाळा.
लय भारी आहे बरं का रानात एकच नंबर आहे.
मला तर वाटतंय ते घरी नको बसायला, निवांत एखादी इथं झोपडी करा, निवांत इथल्या इथं करायचं काय, ती फरशी पुसाय नको, झाडाय नको, किचन धुवाय नको ना, काय कराय नको, आपलं इथं निवांत हिरव्यागार शेणानं सारून मस्त वाटतंय बघ.
मग मी आपण सगळा बिस्ताना घेऊन यायचं इथं राहायलाच.
<laughs> भारी वाटतंय बरं, अरे मला खरंच भारी वाटतंय.
<laughs>
तर मला वाटतंय हो इथं झोपडी घाला वाटती बघा, तुला काय वाटतंय?
अगं मग मी इथं झोपडी घालते काय अगं, बाबाने एवढा मुलकाचा वीस पंचवीस लाखाचा बंगला बांधलाय की आपल्यासाठी, आणि इथे येऊन काय करते? तसंच आहे बघ, गरीबाला वाटते आपला कधी मोठा लाट बंगला व्हाव, त्या बंगल्यात आयुष आराम मध्ये झोपाव.
अरे बाळा तुला वाटतंय हो ऐकून घे, ऐकून घे माझं थांब.
आणि श्री
तुला वाटतंय आता बंगला आपल्याला झालाय, पण अदुकर तुम्ही लहा- तू आणखीन जन्मला नव्हता आणि कोण जन्म नव्हता, माझं लग्न झालं तेव्हा का नाही छप्परच होतं रे बाळा, म्हणून मला त्या छपराची आठवण आली. आता घर बाबा म्हणत होतं छोटं बांधू, बारकं बांधू, आपल्या दोन खोल्या, थोडं वट्टा काढू, असं करू तसं करू, पण मी म्हणलं नाही नाही म्हणलं आपला प्रसाद एकुलता एक आहे, आपलं आयुष्य गेलंय ती गेलंय ह्याच्यात म्हणलं पहिलं, आता आपल्या लेकरांना चांगलं म्हणून साठी घर बांधायला लावलंय खरं, पण त्याची उटारेटा मला नको वाटतंय, ही गुडघा दुखतंय त्याच्यामुळे बाळा र.
लय अवघड आहे अगं, पण एवढं मुलका. आणि तुला एक सांगू का, श्रीमंताला वाटतंय काय हे बंगला पोसायचं, झाडायचं, हे करायचं, धुवायचं, आणि गरीबाला वाटतंय आईला मी क- झोपडीत आहे आणि कधी मी असल्या मोठ्या लाट बंगल्यात जाईल आणि एसीत निवांत असं झोपेत.
बंगल्यात यावं. पण बंगला किती जरी मोठा असो, एशी असो, पण हे सुख सगळं महाग सारतंय त्याला, कारण की एशीपेक्षा जास्त हवा आहे ही. आणि झोपडी झोपडीचं प्रेम ही वेगळंच असतं. आता एक परशा निघले ते कशा बी आता वाटतंय, आता हाय सगळं तीच हाय, कलियुगाचा चालणार तीच परंपरा चालणार, मागची काय परंपरा चालत नाही.
बरोबर आहे.
पण असं वाटतंय म्हणजे पहिलं पण आम्ही राहिलेलो आहे आपला आजी नाना आणि आम्ही दोघं. तुम्ही बारकं होतो तेव्हा तुम्हाला काय एवढा अनुभव नव्हता बरं का. अगोदर चप्पार होतं, परत पत्र्याचं शेड, परत दोन रूम केलत्या आणि मग परत आपल्याला ही बंगला झालाय. काय अचानक झालेला नाही आपल्याला ही बंगला.
नाही, त्याच्या माग तुमच्या दोघांचं लय कष्ट आहे मम्मी. आणि सगळ्यात जास्त कष्ट म्हणतो आमच्या आजीचा आणि नानाचा आहे.
आजी नानाचं, कारण की म्हणून साठी इथपर्यंत आलेलो आहे आपण. चांगला आहे सगळं व्यवस्थित. पण पहिलं का नाही मी पण अशा भिंती सारवलेल्या आहे, त्या शाडू मातीचा एवढा भारी वास येत होता का नाही.
लय भारी आबा मम्मी वास.
आणि असं शेण
आपण ते पाऊस आल्यावर सडा मारले आणि कसा वास येतो ना, तसा लय भारी वास येतो.
आणि सगळा स्वयंपाक झाला की मी रोज काय करायचं माहित आहे का, सगळा स्वयंपाक झाला की असा चुलीला चांगला पोतारा द्यायचा आणि चांगलं सारवून चुलीला हळदी कुंकू लावून उद्याच्या स्वयंपाकाला सगळं ओके करून ठेवायचं.
पण आता कुठली चूल पण नाही आणि काहीच नाही.
<laughs> काहीच नाही आता गॅस, आता गॅस.
आता गॅस आहे, लावली गॅस चालू झालं.
आणि आता नको वाटतंय, पहिलं केलेलं आहे पण आता वाटतंय कधी जाऊ बाहेर, कधी चूल पेटवू.
आता वाटतंय कधी चुलीपाशी जावं, कधी चूल पेटवावं, काय करावं. आणि अगं मग मी काय करावं बघ की पहिलं किती होतं म्हणजे श- अं, गावाकडं माणसं म्हणायची काय नाही गावाकड, चला शहरात, असं म्हणून सगळी गेली शहरात. पण आता मेन सुख म्हणजे शंभर टक्के निसर्गरम्य वातावरण म्हणजे गावातच.
शहरात शहरात नाही हा. आता ही सिटीत लोक आहेत का त्यांना सुद्धा एखाद्या वेळेस वाटतंय आता मागचा कोरोनाचा काळ, आता थोडी पाण्याची टंचाई उठायला लागली उन्हाळ्यात की म्हणते ती
आणि बघ की मग मी कोरोना तर माणसं किती आली, सिटीतली माणसं नव्वद टक्के गावाकडे शिफ्ट शिफ्ट झाली.
खेड्यात येऊन राहिली.
आणि त्यांना वाटत किती भारी वातावरण आहे, किती भारी झाड आहे इथे, किती भारी मोकळा श्वास मिळतोय एकदम इथं.
किती भारी वाट. आणि आता जरी कोण आपल्यात नवीन आलं तर म्हणतोय का नाही काय भारी आहे बाबा, काय भारी आहे, काय भारी आहे, असं कधी करते ती का नाही.
लय जण माणसं आल्यावर नटते ती काय शा- चांगलं वातावरण आहे, एक नंबर निसर्गरम्य.
आणि आपल्याला जाऊ वाटतंय का शहरात, आपलं दिदूबाळ होतं तिकडं पुण्याला, तर एक दिवस गेलं तर आपल्याला चेन पडत नव्हती, कव्वा महागारी.
तिथं असं मला तर तिथे गेलो ना श्वास कोंडल्यावानीच व्हायचा.
<laughs> आणि बाबाला कसं होत होत,
आणि यश चोर तर बाबाला पण तसं माझ्यासारखं सेम व्हायचं. बाबाला कधी एकदा मी गा- घरी येईल आणि कधी एकदा रानात काम करेल,
आणि मला तर नको वाटायचं एवढा अंगावर काटायचा, पण जायला लागत होतं नाही जण बाबा.
लय अवघड आहे. पण माणसं म्हणतात का नाही खेड्यात सुख नाही, पण खरं शंभर टक्के सुख म्हणलं तर मग मी खेड्याचंच आहे बघ.
पण खेड्यासारखं सुख कुठंच नाही <laughs> सिटीत.
सिटीत काय सुद्धा नाही. ते नोकरी तीस पन्नास हजाराची नोकरी आणि त्यासाठी त्या स- सरकारचा नोकर फोन आला की दहाला जायचं, पाचला यायचं, त्यातच जीवन निघून जातंय.
आणि त्यांच्या टायमाला जायचं यायचं. तसं तुमचं काम कसं आहे तसं तुमचं काम कसं आहे, सकाळनं उठायचं दहा साडे दहा वाजेपर्यंत टच्चून काम करायचं, परत पोट भरून जेवायचं, परत तास दोन तास झोपायचं,
आणि आपण स्वतःचा मालक आहे. एखाद्या दिवशी कंटाळा आला तर निवांत झोपायचं, त्यामुळे काही सुद्धा टेन्शन नाही.
निवांत झोपायचं, आराम घ्यायचा.
एकच नंबर शेती.
शेतीपेक्षा काय नाही, ज्याला गरज आहे ज्याला आवड नाही त्याला नोकरी करायच लागते बाळा, तसं म्हणून जमत नाही बरं का. ज्याला गरज आहे ती राहते, ज्या त्याची इच्छा ज्या त्याचा, पण आपली इच्छा आहे ती आपण व्यक्त करतोय, तर असं आहे.
हा, जे ज्याला वाटतंय शेतीत काय नाही त्यामुळं. हा, तर अगं मम्मी ही लय भारी, अगं माझं काळीज आहे मम्मी.
अरे ते काय करते, हात लावू नको त्याला.
अगं संध्याकाळी मी बारा वाजता जरी आलो का मोटर चालू कराय तरी माझ्या आधी पुढं असतं, हे चुकाट्याचं काय टेन्शन नाही.
हा. आता जाऊ दे, पण डाळिंब डाळिंब चालू होती तवा डाळिंबाला राखण बसायला लागत होतं. इथं एक बाज आणि तुझ्या बाबाची तिथं एक बाज, तर ही मधी होता तुम्हाला नजर राखाय.
आणि आमच्या दोघांच्या मध्ये आणि काय झालं माहिती एकदा बाबांनी मी झोपलेलो मम्मी, आणि साप साप आलता.
आणि साप ही आल्याला पण ओळखतंय बरं का हे.
आणि साप आला तर टॉम्यानं काय केलं माहिती का, त्या सापाला लगे असं भुकून त्याला हाकलून दिलं.
दाखवते. ए जा तिकडे, बाद झालं, लाईटच करू नको, चाटू नको.
लय आमचा टॉम्या हे लय भारी आहे अगं मम्मी.
आता बाद झाल्या गप्पा रप्पा, आपण लय झालं, लय बोललो. घरी मला एवढं मोठं काम पडलंय, ती कोण करायला येणार आहे वय?
होय अगं मम्मी, मला की जरा कामच आहे, ट्रॅक्टरनं जरा रान फिन नांगरा जायचंय.
ती कर. आणि मी बी घरी जाऊन आता काय आहे ती बघती. आता ह्याला गेल्यावर थोडी भाकरी बी देऊ, तर ह्याला लय लाड आलाय, आपण घेतलंय म्हणून लागला एडेवणी कराय.
हा हा
चल रे बाबा घरी.
चला घरी टॉम्या, चला जेवायचं इथे घरी चला.